नमस्कार. आज आपण एका अशा करिअरबद्दल बोलणार आहोत जे पडद्याआड राहून समाजात मोठे बदल घडवतं. हे ते व्यावसायिक आहेत जे ठरवतात की मोठ्या सरकारी योजना खरोखर यशस्वी झाल्या की नाही. चला तर मग जाणून घेऊया Monitoring and Evaluation तज्ज्ञांच्या या इंटरेस्टिंग जगाबद्दल.
जरा विचार करा, सरकार किंवा मोठमोठ्या संस्था हजारो कोटी रुपये खर्च करून योजना राबवतात, पण त्या योजनांचा खरंच कोणाला फायदा झाला का? त्या यशस्वी झाल्या की अयशस्वी, हे कोण आणि कशाच्या आधारावर ठरवतं? ह्याच प्रश्नाच्या उत्तरात आजच्या चर्चेचं मूळ दडलेलं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे Monitoring and Evaluation Expert, म्हणजेच M&E तज्ज्ञ. हे व्यावसायिक डेटा आणि पुराव्यांच्या आधारावर प्रत्येक प्रकल्पाची तपासणी करतात. त्यांचं काम फक्त प्रकल्प ट्रॅकवर आहे की नाही हे पाहणं नाही, तर त्यातून शिकून भविष्यातील निर्णयांना योग्य दिशा देणं हे आहे.
बरं, मग हे M&E expert दिवसभर नेमकं करतात तरी काय आणि या कामासाठी कोणती खास कौशल्य लागतात? चला, त्यांच्या कामाचं स्वरूप जरा जवळून पाहूया.
त्यांच्या कामाची ना एक पद्धतशीर प्रक्रिया असते, एका चक्रासारखी. सगळ्यात आधी प्रकल्पाचं ध्येय काय आहे हे नीट समजून घेतलं जातं. मग त्या ध्येयानुसार डेटा गोळा करायचा आणि त्याचं विश्लेषण करायचं. यातूनच काही महत्त्वाचे इंडिकेटर्स म्हणजे मोजमाप करण्याचे निकष ठरतात आणि मग शेवटी या सगळ्याचा एक सविस्तर रिपोर्ट तयार होतो, जो टीमला योग्य निर्णय घ्यायला मदत करतो. हे चक्र असंच सतत फिरत राहतं.
आता ह्या कामासाठी ना दोन वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल्सचं कॉम्बिनेशन लागतं. म्हणजे बघा, एका बाजूला तुम्हाला डेटा आणि आकडेवारीशी खेळावं लागतं, तर दुसऱ्या बाजूला टीमशी संवाद साधणं आणि सोप्या भाषेत रिपोर्ट लिहिणं हेही तितकंच महत्त्वाचे आहे. थोडक्यात काय आहे, तर डोक्याने ॲनालिसिस आणि शब्दांनी कम्युनिकेशन याचा परफेक्ट बॅलन्स.
ही सगळी कौशल्य वापरण्यासाठी काही सॉफ्टवेअर टूल्स तर यायलाच हवीत आणि याची सुरुवात होते एका बेसिक पण सगळ्यात पॉवरफुल टूलने, ते म्हणजे एक्सेल. खरं तर डेटा मॅनेजमेंट आणि प्राथमिक विश्लेषणासाठी याच्याशिवाय पान हलत नाही.
यानंतर येतं SPSS. जेव्हा तुम्हाला एकदम खोलवर जाऊन स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस करायचं असेल, विशेषतः सोशल सायन्सच्या फील्डमध्ये, तेव्हा SPSS खूप वापरलं जातं.
पण नुसते आकडे दाखवून काय उपयोग? ते लोकांना समजलेही पाहिजेत, बरोबर? आणि इथेच कामाला येतं पॉवर BI. हे एक असं टूल आहे जे तुमच्या किचकट डेटाला एकदम सोप्या आणि आकर्षक ग्राफ्समध्ये बदलून टाकतं.
आणि लिस्टमध्ये चौथं महत्त्वाचं सॉफ्टवेअर आहे स्टेटा. खास करून इकॉनॉमिक्स आणि पॉलिसी रिसर्चच्या जगात DataAnalysis साठी हे खूपच पॉवरफुल आणि लोकप्रिय साधन मानलं जातं.
ओके, तर स्किल्स आणि टूल्स तर कळलेत, पण ह्या फील्डमध्ये यायचं असेल तर शिक्षण काय घ्यावं लागतं? काय आहे याचं एज्युकेशनल रोडमॅप? चला बघूया.
या फील्डमध्ये एंट्रीसाठी साधारणपणे दोन लेव्हल्स आहेत. सोशल सायन्स, इकॉनॉमिक्स किंवा स्टॅटिस्टिक्समध्ये बॅचलर्स डिग्री असेल तर तुमचा पाया पक्का होतो. पण जर तुम्हाला यात स्पेशलायझेशन करायचं असेल, इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहायचं असेल, तर मग M&E किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंटमधली मास्टर्स डिग्री खूपच फायद्याची ठरते.
आणि हो, फक्त डिग्रीवर अवलंबून राहणं पुरेसं नाही. काहीतरी एक्स्ट्रा करणं नेहमीच चांगलं. कोर्सेरासारख्या प्लॅटफॉर्मवर खास M&Eचे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत किंवा UNDP आणि युनिसेफसारख्या मोठ्या संस्था ज्या वर्कशॉप्स घेतात, तिथून तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज आणि कामाचा अनुभव मिळतो. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे हे सगळं शिकल्यानंतर संधी काय आहेत, पगार किती मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, या क्षेत्राचं भविष्य कसं आहे. पैशांच्या बाबतीत बोलायचं झालं तर या फील्डमध्ये ग्रोथ चांगली आहे. एक फ्रेशर म्हणून सुरुवातीला 3 ते 5 लाखांचं पॅकेज मिळू शकतं. 3-4 वर्षांचा अनुभव आला की हाच आकडा 5 ते 8 लाखांवर जातो. आणि जेव्हा तुम्ही एक सिनियर एक्सपर्ट बनता तेव्हा 15 लाख किंवा त्याहूनही जास्त कमावू शकता. या करिअरची सगळ्यात भारी गोष्ट काय असेल तर ती म्हणजे व्हरायटी. म्हणजे सरकारी योजनांवर काम करता येतं, UN सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये जाता येतं किंवा मोठ्या कंपन्यांच्या CSR प्रोजेक्ट्समध्येही काम करता येतं. आरोग्य, शिक्षण, शेती, अक्षरशः प्रत्येक क्षेत्रात M&E एक्सपर्ट्सना मागणी आहे. नोकरी कुठे मिळेल? तर भारतात बोलायचं झालं तर टाटा ट्रस्ट्स, नीती आयोग, युनिसेफ इंडिया यांसारख्या मोठ्या नावांचा विचार करता येतो. आणि परदेशात जायचं असेल तर वर्ल्ड बँक, UN agencies सारख्या संस्थांचे दरवाजे तर उघडे आहेतच. ही नावं ऐकल्यावरच या करिअरचं वजन लक्षात येतं.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या करिअरची डिमांड भविष्यात फक्त आणि फक्त वाढणार आहे. का? कारण आजचं जग डेटावर चालतं. SDGs म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असोत किंवा कंपन्यांचे CSR projects, प्रत्येक ठिकाणी अचूक डेटा आणि त्याचं विश्लेषण करणाऱ्या तज्ज्ञांची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे.
चला तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय आहे ते बघूया. हे एक वाक्य या भूमिकेबद्दल सगळं काही सांगून जातं. यांचं काम फक्त प्रोजेक्ट कुठपर्यंत आलाय हे तपासणं नाहीये, तर त्यातून शिकून भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करणं आहे. थोडक्यात सांगायचं तर भूतकाळातल्या डेटाचा वापर करून भविष्य घडवणारे हे लोक आहेत. आणि हाच मुद्दा आपल्याला एका शेवटच्या आणि खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. विचार करा, आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा लागतो, तिथे समाजात खराखुरा आणि मोजता येण्यासारखा बदल घडवण्यासाठी ही भूमिका पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाची का झाली आहे?